वृषभ एकोणीस ते पंचवीस ऑगस्ट साप्ताहिक राशी भविष्य. वृषभ राशीला हा आठवडा कसा जाणार हे सविस्तर जाणून घेऊ. वृषभ राशीला हा आठवडा चांगला जाईल. तुमच्या ऊर्जा आणि आत्मविश्वासात वृद्धी होईल. वैयक्तिक वृद्धी करण्यावर अधिक लक्ष द्याल. आपल्या करिअरवर लक्ष केंद्रित करा. व्यावसायिक जीवनात आपल्या कामावरच लक्ष केंद्रित करा. नवीन काम किंवा प्रोजेक्टची जबाबदारी घेण्यास तयार राहा. करिअर प्रगती होईल. सुवर्ण संधी चालून येतील. ऑफिसमध्ये नवीन लोकांशी ओळखी वाढतील. कामामध्ये हळूहळू सकारात्मक परिणाम मिळतील. हा आठवडा तुम्हाला ऑफिसमध्ये आपले कौशल्य दाखवणे आणि जोखमीची कामे पूर्ण करू दाखवण्यास चांगला आहे. ऑफिसमधील जनसंपर्क तुमच्या करिअर प्रगतीमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका निभावतील. त्यामुळे आपले व्यावसायिक नाते अधिक चांगले बनवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला तुमच्या परिश्रमाचे फळ लवकरच मिळेल. वृषभ राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती बेताची असेल. त्यामुळे तुम्हाला आर्थिक बाबतीत सावधानता बाळगावी लागेल. गुंतवणुकीच्या योजना पूर्ण विचार करून बनवा. आपल्या खर्च करण्याच्या सवयींवर लक्ष ठेवा. मिळकत वाढवण्याचे किंवा पैसे वाचवण्याचे नवीन स्रोत शोधा. गुंतवणुकीच्या नवीन योजनांवर लक्ष ठेवा, पण तुम्ही अतिविचाराने गुंतवणूक करणे टाळावे. नवीन बजेट बनवा. या आठवड्यात नवीन आर्थिक योजना व बजेट बनवल्यास लाभदायक ठरतील. भविष्यातील स्थिती सुधारेल. वृषभ राशीच्या व्यक्तींचे आरोग्य चांगले असेल. तुम्हाला नियमित व्यायाम करावा लागेल. संतुलित आहार घ्यावा. आपल्या शारीरिक आरोग्यावर लक्ष द्या. मानसिक आरोग्य सांभाळा. तणावमुक्त क्रियाकलापांमध्ये सहभागी व्हाल. नियमित योग व ध्यान करा. कामाचा अतिताण घेऊ नका. वृषभ राशीच्या व्यक्तींचे प्रेमजीवन चांगले असेल. जोडीदाराच्या भावनांचा आदर करावा. त्यामुळे तुमचे नाते मजबूत होईल. नात्यात संवाद असावा. तुम्ही जोडीदारासोबत फिरायला जाल. अविवाहितांना विवाहाचे प्रस्ताव येतील. वृषभ राशीच्या वैवाहिक जीवनात सुख व समाधान असेल. तुम्ही आपले वैवाहिक नाते अजून मजबूत करण्याकडे लक्ष द्याल. जोडीदाराची प्रगती होईल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. एकूण वृषभ राशीला हा आठवडा लाभदायक ठरेल. धन्यवाद.